तर आज संडे होता आणि खूप सारा पाऊस पडून गेला. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर. तर वातावरण असं होतं, तर वाटत होतं काहीतरी खायचं म्हणून. तर आम्ही आलेलो इथं बर्गरलीमध्ये. तर पिहूला बर्गर खायची इच्छा खूप झालेली, तर त्यामुळे आम्ही आलो बर्गरमध्ये. आता बर्गर एन्जॉय करतो. नमस्कार, मग तुमची पिहू आज तुमच्याशी बोलणार आहे. तर आज पिहूची इच्छा होती की आपण जाऊया आणि बर्गर खाऊया. तर आज आम्ही आलेलो आहे बर्गर खाण्यासाठी. तर तिला कोणतं बर्गर खायचं आहे ती सांगते.
मला बर्गर खायचा, अजून सँडविच खायचं आणि खायचं टोलटॉप टोलटॉप.
तर इथं आल्यानंतर तिच्या पप्पांनी ऑर्डर दिलेली आणि तिचं चाललं होतं पळायचं काम इकडे तिकडे. मुलं काय बाहेर गेले म्हटल्यावर एन्जॉय करणारच आणि खेळणारच. तर त्यानंतर आमची ऑर्डर देऊन झालेली होती. जळगावमध्ये बर्गर किंग तसं नाही आहे, पण आता हे फर्स्ट टाईम आम्ही इथे गेलेलो. तर छान होती टेस्ट, एवढी काही वाईट नव्हती, ठीक आहे. पण बर्गर किंग हे बेस्ट आहे बर्गरसाठी तरी. तर मग तिने फ्रेंच फ्राईज वगैरे एन्जॉय केलं. त्यानंतर मग आम्ही निघालो बाहेर. मग परत काहीतरी मला ते बर्गर तर नव्हतं खायचं, तर मग मी या ठिकाणी पुढे जाऊन मग ठरवलं की डोसा खायचा. तर मग आम्ही आलेलो आता डोसा पॉईंटवर इथे. तर शिवकृपा मसाला डोसा म्हणून आहे हे. तर छान होती टेस्ट, खूप सुंदर होता डोसा, मला तर फार आवडला. तुम्ही देखील एन्जॉय करू शकता. तर या ठिकाणी मी मैसुरी डोसा हे केलेला ऑर्डर, त्यानंतर चीज मसाला डोसा केलेला आणि मेंदूवडा केलेला. तर पिहूला तर काही खायची इच्छा नव्हती, ते तिकडनं खाऊन आल्यामुळे मग आम्ही दोघांनीच ट्राय केला. त्यांनी एवढं नाही खाल्लं, पण मी खाल्ला पूर्ण डोसा. मला कधींचा खायचा होता, तीन चार दिवसापासून चाललं होतं की जाऊया जाऊया, मग आज तो योग आला आणि डोसा खरंच खूप छान होता, टेस्टही छान होती. तर चला बघूया आता झालं आहे आमचं खाऊन वगैरे, आता निघालो घरी.
चल पिऊ.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.